हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला म्हटलेलं घरचे बरेच कार्यक्रम आलेले आहेत आणि अगदी तोंडावर आलेले आहेत. तर त्याच्यामुळे थोडीफार शॉपिंग आणि जी काही कामं राहिलेली पावसात, कारण आज कधीतरी उघडीप झाली आहे पावसाने, उन्हाने आज तोंड दाखवले, सगळे कामं घरातले अगोदर करून घेतलं, पोटपूजा करून घेतली आणि मग म्हटलं चला बरे दोन तीन दिवस झालं लॉग काही आले म्हणजे टाकलेलं नाही, थोडं शूट घ्यावं. तर मग आता जायचं आहे माळशिरसला माहीसाठी पण थोडं माही एक आठवडा दोन आठवडे झाले mahiche केसांना काय काप कट करायला मुहूर्त लागे ना, मग तिचे केस खूप वाढलेत, म्हणजे कानावरती यायला लागलेत, ते खूप विचित्र दिसायला लागले. मग त्यासाठी तिचे केस अगोदर कट करून आणायचेत आणि कार्यक्रम येईपर्यंत थोडे वाढले तर बरे दिसतं ना जरा, मग त्याच्यामुळे अगोदर तिला केस कट करायला न्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मलाही थोडंसं शॉपिंग करायची होती. बऱ्याच दिवसापासून मला वाटते मी अकरावीत होते त्यावेळेस मी कानातली बुगडी चं टोचलेलं आणि त्याच्यात तार घातलेली, पण खालचं करायला काही मुहूर्त लागला नव्हता. तर चला म्हणलं काहीतरी करून घेऊया. तर मग आता मी दिदू निघालेलो आहे, पण रस्त्याकडे पुढे पाहिलं ना टेन्शन येतं आहे, गाडी जाईल का मला, कारण रस्ता पूर्ण चिखलाने पॅक झालेला आहे, पूर्ण बराच चिखल आहे रस्त्याने. तर मग आता आवरतो आणि माही आता झोपलेली आहे, तिची थोडी झोप होऊन देते आणि झोप झाल्यावर मा झोप तिची होती तोपर्यंत माझं पटकन सगळं आवरते, तोपर्यंत तिची झोप होती एक, तिची झोप झाल्यानंतर निवांत जायला भेटेल, कारण ती पण जास्त त्रास देणार नाही. झोप झाल्यावर कसं फ्रेश असते जरा ते, आणि तिची निवांत झोप होईल आता. मग तिची झोप झाली की निघायचं.
पोरी मला तीस रुपये खायला तुला तीस रुपये कोंबड्या ते मोठे अंडे आहेत.
काय काय नाही काय बर बर गाडी भेटती का?
नाही.
काय घ्यायचंय का?
तीच विचार.
हा यो गाडी गाडी पडली तर बरे व्हावे अशी घे जरा.
नको.
तुमचे दोन्ही हात पॅक झालं पाहिजे बस.
हे पकड ना,
सोल्जरच करू द्या ना.
तिची करून देते की पण
हा हा काय काय मोबाईल मध्ये बघत का?
नाही बघत, सवयच नाही मोबाईल सुद्धा. बना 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 हो. कुठलं पकडती?
हो किती रडते. काय काय झालं झालं.
नाही की बाळा, नाही नाही नाही. हो ना हो ना.
झाला.
ते असं तोंड फिरवायचं.
इकडं का?
आहा, काय?
इकडे हे बघ, हे बघ भैया.
तुला पाहिजे तर हे आहे असं ठेवा. ते दाखवतो मी. वरती दिसतो राहणार आहे म्हणून हे खाली आहे.
आणि त्याला खाली घालू का? हा, मग तसं करणार.
आहे असंच फक्त.
हा, खाली. मग त्याला स्टोन मध्ये कसं
बाळा नाही.
दुसरं काय घाला नाही, काय नाही त्याला. आपण जी फॅशन करेल ती
ते आहेच की, तर असं काय घाल, नाही आवडलं तर परत काढायला.
पण दुसरं काय घालणार त्यात? काढता येते. कसं आहे, ह्याला जर मोती घातला आपण ते मोतीचा कलर जातो.
पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय तुला?
हो, काळं पडतंय नंतर.
मग चांगला मोती विकत झाला तर मग शंभर रुपयाला एक मोती.
माही.
माझ्याकडे अगोदरच कानात सोन्याची तार होती, त्याच्यामुळे फक्त मला खालचंच घ्यावं लागलं. तर मम्मींनी मला सांगितलं सोन्याचे दर कमी झालेत म्हणून मी गेली, पण अरे बापरे, सोन्याचे दर बरेच आहेत अजून. तरी पण चोवीस कॅरेट म्हटलं तर शहाण्णव हजाराकडे दर आहे सोन्याचा. तर मी कमी झालं म्हणून गेले, पण बापरे खूप महाग आहेत सोन्याचे दर. तर त्याच्यामुळे थोडं माझ्याकडे अगोदर होतं, तर मग खालचं फक्त त्याला खाली झुमके बनवून घेतले.
नाही, आता गोलचीच फॅशन आली आहे. ते झुमक्याचं गेलं ना, ते गोलमध्येच येतं.
पाडशील माही. बस झालं तिला. त्यानंतर माळशिरसमधलं सगळं काम आवरलं आणि घरी यायला लागलो. रस्त्यात चिखल होता म्हणून थोडंसं थांबलो, mahiची मस्ती चाललेली, तर थोडी तिच्यासोबत मस्ती करत थांबलो. घराजवळच आलेलो, पाठीमाग पाहताय तुम्ही चिखल किती आहे. तर तिला कट केलेलं कसा दिसतोय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
चिक्या म्हणा, ए चिक्या.
चलो बाय.
चिक्या.